आष्टी विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार भिमराव धोंडे यांनी मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी जनसंपर्क अभियानांतर्गत आष्टी तालुक्यातील नांदूर, धनगरवाडी, पिंपळा, साकत, लोणी, सय्यदमीर गावांचा आणि परिसरातील वाड्या वस्त्यांवर फिरून लोकांच्या भेटी घेऊन संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. लोणी गटातील दौऱ्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दौऱ्याच्या निमित्तानं माजी पंचायत समिती सदस्य संजय धायगुडे, माजी सरपंच चंद्रशेखर साके, प्राध्यापक दादा विधाते, उपसरपंच रामा देवकर, युवा मल्हार सेनेचे युवराज खटके, चंदू शेंडगे, सचिन सुंबे, माजी पंचायत समिती सदस्य दिगंबर मेहत्रे, भैरवनाथ खांदवे आणि इतर कार्यकर्ते सोबत होते. नांदूर विठ्ठलाचे धनगरवाडी, पवारवस्ती, पिंपळा येथील मातंग वस्ती, लोखंडे, तिरमली वस्ती, बौद्ध विहार, पवारवस्ती, मेहत्रे वस्ती, सुंबेवाडी, भवरवस्ती, लोणी सय्यदमीर येथील भोसलेवाडा, बुद्धविहार परिसरातील अनेक रस्त्यांवर भेटी दिल्या. तसेच गावात फिरून व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या. त्याचप्रमाणे साकत गावात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या बैठकीत माजी आमदार भिमराव धोंडे यांनी सांगितलं की आपल्या शिक्षण संस्थेत सर्व जाती धर्माचे शिक्षक आणि इतर कर्मचारी कार्यरत आहे. मी कधीही भेदभाव कधी केला नाही. पिंपळा येथे पिंपळेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विज्ञान आणि वाणिज्य शाखा लवकरच सुरू करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय करता आली याचा मला आनंद आहे. भविष्यात माझ्यासोबत राहा, उर्वरित रस्त्यांची आणि इतर विकास कामे पूर्ण करू. सुंबेवाडी येथे कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली आहेत. मी कोणत्याही कामात कधीही कमिशन घेतलं नाही. अलीकडच्या काळात दर्जेदार कामे नाहीत. भविष्यात चांगला विकास करण्यासाठी सहकार्य करा, असं आवाहन माजी आमदार धोंडे यांनी केलंय. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी दिगंबर बोडखे, आष्टी.
आणि सुरू करणार आहोत, जेणेकरून तुमच्या मुलींना मुलांना पूर्वीचे देशी किंवा नगर तर राजकारणामध्ये चालूच असतं, हारजीत होत राहते. पिंपळा गावाने तसं नेहमीच साथ दिलेली आहे. परवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या गावामध्ये लीड मिळालं. किती लीड होतं? 212 मताचं लीड मिळालं. म्हणजे पिंपळा ग्रामस्थ नेहमी पॉझिटिव्ह राहिलेले आहेत, नेहमी सहकार्य करतात. उद्याच्या निवडणुकीमध्ये वेळ आहे, निवडणुकीला कोण कोण उभं राहील याचं माहीत नाही, पण मी दौरा करतोय म्हणजे मी उमेदवार असायला काय हरकत नाही असं तुम्ही समजून घ्या. भाजपचं तिकीट मला मिळेलच. मागच्या वेळेस मी थोड्या मताने हरलो.